जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं HG ग्राफिक्समध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण एकदम खतरनाक असा बॅनर केला आहे. बॅनर करण्यासाठी तुम्हाला सिम्पली पिक्सलॅब ह्या ॲपची गरज आहे. पिक्सलॅब ॲप ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सलॅब ॲप ओपन करून घेतल्यानंतर थ्री डॉटवर जाऊन ओपन पी एल फाईलमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर जे काही मी तुम्हाला पी एल फाईल दिली आहे त्या पी एल फाईलचे नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज जयंती बॅनर तेरा. तुम्हाला सिम्पली ती पी एल फाईल ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर बघू शकता एकदम खतरनाक असा बॅनर झालेला आहे. तुम्हाला इथे परत तुमच्या बॉक्समध्ये फोटो ॲड करायचे आहेत. जर तुम्हाला बॉक्समध्ये फोटो ॲड करायचे नसतील तर त्याच्यावर एक व्हिडिओ आहे आपल्या यूट्यूबवरती, एक वेळेस नक्की बघा, तुम्हाला समजून जाईल बॉक्समध्ये फोटो ॲड कसे करायचे. एकदम खतरनाक असा बॅनर झालेला आहे. तुम्हाला इथनं काय चेंज करायचं म्हणजे तुम्ही इथनं चेंज करू शकता. तर तुम्हाला सर्व मित्र परिवार हे नाव चेंज करण्यासाठी इंडिया फॉन्ट कंट्रोल म्हणून एक ॲप आहे, त्या ॲपची गरज लागणार आहे. ते ॲप तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ॲप ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला युनिकोड श्रीलिपीमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर जे काही तुमचे मित्रमंडळाचे ग्रुपचे नाव असेल तिथे टाकून घ्यायचं आहे. मी टाकून घेतो. इथनं तुम्हाला सिम्पली कॉपी करायचं आहे. कॉपी करून तुम्हाला डबल पिक्सलॅबमध्ये यायचं आहे. पिक्सलॅबमध्ये आल्यानंतर सिम्पली इथं एडिटमध्ये जाऊन पेस्ट करायचं आहे. तर बघू शकता इथं एकदम खतरनाक असं नाव होऊन जाईल. तुम्हाला मी एकोणीस पी एल फाईल देणार आहे, त्यातली ही तेरावी पी एल फाईल आहे. असेच एकदम खतरनाक असे बॅनर येणार आहेत, त्यामुळे आपलं चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि आजच्या पी एल फाईलचा पासवर्ड आहे आपला एकोणीस बारा. नाही, आपला बॅनर झाल्यानंतर सेव्ह अँड इमेज करून आपला बॅनर सेव्ह करून घ्यायचा आहे.